तालुक्याचे आराध्य दैवत आणि ग्रामदैवत असलेल्या श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी व रवळनाथांच्या पालखीच्या आगमनानंतर पोलादपूरच्या भैरवनाथ नगर येथे झालेला जत्रोत्सव यंदा प्रचंड उत्साहात पार पडला. होलिकोत्सवानंतर सुरू झालेल्या या सोहळ्याला रात्रीपासूनच हजारो भाविकांनी गर्दी केली. या जत्रोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले ते काटेतळी गावच्या श्री राम वरददायिनी अघोरी पथकाचे सादरीकरण. पारंपरिक वेशभूषा, डीजेच्या तालावर उंच सासण काठ्यांसह नृत्य, तांडव नृत्य, आगीचे फुत्कार आणि आकाशात रंगीबेरंगी फटाक्यांची आतषबाजी यामुळे उपस्थित भाविकांची मने जिंकली. जत्रेत सडवली, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण आदी गावांतील सासणकाठ्या आणि पालख्या दाखल झाल्या. शेकडो दुकाने, आकाशपाळणे, खेळणी, खाद्यपदार्थ आणि मोफत पाणपोईच्या व्यवस्थेमुळे जत्रेला मोठा उत्सवमुख वातावरण लाभले. पहाटे चारच्या सुमारास सर्व काठ्या व पालख्या श्री काळभैरवनाथ मंदिरात जमून मोठ जत्रेला सुरुवात झाली. यावेळी मुंबई, पुणे, ठाणे, सुरत, बडोदा, रत्नागिरी, सातारा येथून आलेल्या भाविकांना श्रीफळ देत गौरवण्यात आले. ग्रामदैवत देवस्थानचे सरपंच बाबूराव महाडिक, सर्व विश्वस्त व कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट नियोजन करत हा जत्रोत्सव यशस्वी केला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.